नमस्कार, सुहानीत किचनमध्ये आपले स्वागत आहे. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मोड आलेले मूग घेतलेत 1 वाटी. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या, 3 हिरवी मिरची, अर्धा इंच आलं, 1 चम्मच जिरे हे छान असं मिक्सरमधून वाटून घ्यायचं. इथे मी वाटून घेतलं आहे. आता यामध्येच आपल्याला मूग घालायचे आहेत आणि थोडंसं पाणी घालायचं आणि जाडसर जरी वाटून घेतला तरीसुद्धा चालेल. इथे मी जाडसर असं वाटून घेते. इथे छान असं वाटून घेतलं आहे आणि एका भांड्यामध्ये 1 वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, गव्हाच्या पिठाने बाइंडिंग खूप छान येतं, अर्धी वाटी बेसन पीठ. हे बेसन पीठ घरचंच आहे. जर तुम्हाला बेसन पीठ घरी बनवायचं असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही ते पाहू शकता. एक बारीक चिरलेला कांदा आणि जी आपण पेस्ट तयार केलेली ती इथे मी सर्वच घालून घेते. पाव चम्मच हळद, 1 चम्मच पांढरे तीळ, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि भरपूर सारी कोथिंबीर घालायची. याने खूप छान टेस्ट येते. इथे तुम्ही रेसिपी आपण कोणती बनवतोय तर तुम्ही ओळखलीच असेल. तर व्यवस्थित असं हे एकजीव करून घ्यायचं आहे हाताने. थोडं थोडं पाणी घालायचं आणि सैलसर गोळा मळून घ्यायचा. इथपर्यंत रेसिपी पाहिलीच असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही आपण रेसिपी जी बनवतोय ती खूप पौष्टिक आहे. लहान मुलांच्या टिफिनला तर तुम्ही हमखास ही रेसिपी देऊ शकता बनवून. इथे मी सैलसर गोळा मळून घेतला आहे आणि 1 चम्मचभर तेल घालून घेतलं आहे आणि व्यवस्थित परतला हे मळून घ्यायचं. आता एका साईडला पोलपाटावरती एक कॉटनचं कापड घेतलं आहे आणि त्याला वरून असं पाणी लावून घ्यायचं. अशा पद्धतीने छान असं पाणी लावून घेतलं आहे. आता तर तुम्ही ही रेसिपी ओळखलीच असेल की आपण काय बनवतोय. तर पिठाचा एक गोळा घ्यायचा लहानसा आणि व्यवस्थित असं हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे.
छान असं थालीपीठ पातळ थापायचं, जास्त जाड थापायचं नाही. छान असं इथे मी थापून घेतलं आहे थालीपीठ. आता यावरती थोडेसे पांढरे तीळ सोडून घेते आणि वरून परतला असं व्यवस्थित असं थापून घ्यायचं. चवीला तर हे थालीपीठ भन्नाट लागते, एकदा नक्की या पद्धतीने करून पहा आणि मुलांना तर हे थालीपीठ 100% तुम्ही देऊ शकता, एवढे चवीला भन्नाट होते आणि पौष्टिकसुद्धा आहे हे थालीपीठ. तर थालीपीठला होल पाडून घ्यायचे आणि एका साईडला तवा गरम करायला ठेवला आहे. तव्यावरती 1 ते 2 चम्मच तेल घालून घेते. तेल छान गरम झालं की आपल्याला थालीपीठ तव्यावरती टाकून घ्यायचं आहे. हलवारपणे टाकायचं आणि कापड काढून घ्यायचं आणि जे होल पाडलेले आहेत त्यामध्ये थोडं थोडं तेल सोडून घ्यायचं आणि बाजूने सुद्धा तेल सोडून घ्यायचं, म्हणजे लवकर आपले थालीपीठ हे शेकले जाते. एका बाजूने छान असे शेकले आहे, आता पलटी करून घेते आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित असे शेकून घ्यायचे. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे छान असं थालीपीठ शेकून घ्यायचं आहे. मस्त असे थालीपीठ खमंग आणि खुसखुशीत हिरव्या मुगाचे हे थालीपीठ तयार झालेले आहे. एका प्लेटमध्ये काढून घेते. दुसरे थालीपीठसुद्धा अशाच पद्धतीने इथे मी थापून घेतलं आहे आणि तव्यावरती टाकून घेणार आहे. 1 चम्मच तेल घालून घेतलं आहे आणि थालीपीठ टाकून घ्यायचं. हलवारपणे टाकायचं, नाहीतर अंगावरती तेलसुद्धा उडू शकतं, त्यामुळे काळजी घ्यायची. तेल सोडून घ्यायचं होलमधून आणि बाजूने सुद्धा तेल सोडून घ्यायचं आणि छान असं थालीपीठ खमंग खुसखुशीत भाजून घ्यायचं आहे एका बाजूने. चवीला तर भन्नाट लागते हे थालीपीठ. लहान मुले तर हे थालीपीठ आवडीने खातात. टिफिनला द्या तुम्ही हे थालीपीठ तर 100% टिफिन फस्त होणार, एवढे मी सांगते. इथे 2 ते 3 थालीपीठ तयार करून घेतलेले आहेत. केचपबरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही दहीसोबतसुद्धा हे थालीपीठ खाऊ शकता, एवढे चवीला भन्नाट लागते आणि खरे तर हे पौष्टिक थालीपीठ आहे. थंडीच्या दिवसांमध्ये हे थालीपीठ मुलांना देऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.